कुख्यात गँगस्टर Nilesh Ghaiwal आणि त्याची टोळी सध्या पुणे पोलिसांच्या रडारवरती आहे. घायवळ गँगच्या दहा सदस्यांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र या गँगचा म्होरक्या म्हणजेच Nilesh Ghaiwal अटक करण्यापूर्वीच परदेशामध्ये फरार झालाय. पुणे पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याला परदेशातून भारतात परत आणण्यासाठी सर्व मार्गाने प्रयत्न करतायत आणि यातच आता त्याच्या विरोधात इंटरपोलकडून ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी इंटरपोलला लिहिलेल्या पत्रानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. पण ब्ल्यू कॉर्नर नोटीस म्हणजे काय, घायवळ प्रकरणामध्ये त्याचा उपयोग नेमका कसा होणार, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता पांढरे आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणाचा तपास पुणे पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी निलेश घायवळचा शोध देखील पुणे पोलीस करते. बनावट कागदपत्रांचा वापर करत, नावात फेरफार करून, घ चा ग करत पासपोर्ट काढून Nilesh Ghaiwal हा विदेशामध्ये पळून गेला. त्याला भारतात आणण्यासाठी आता पुणे पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहे. यापूर्वीच पुणे पोलिसांनी घायवळच्या कोथरूड येथील घरामध्ये छापेमारी टाकली होती. त्यावेळी त्याच्या घरातून जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. या ठिकाणी मोठा मुद्देमालही जप्त केला गेला. तसेच अनेक जमिनींची अनधिकृत कागदपत्र देखील पोलिसांनी जप्त केली. Nilesh घायवळला चारही बाजूंनी घेरण्याचा प्रयत्न पुणे पोलीस करतात. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीसही जारी करण्यात आली आहे. याचाच भाग म्हणून पुणे पोलिसांनी इंटरपोलला पत्र लिहिलं आणि पुणे पोलिसांची ही मागणी मान्य करत आता interpol त्याच्या विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली आहे. आता ब्ल्यू कॉर्नर नोटीस म्हणजे काय पाहूयात. The International Criminal Police Organisation म्हणजेच interpol या नावानं आंतरराष्ट्रीय स्तरावरती ही यंत्रणा ओळखली जाते. आंतरराष्ट्रीय पातळीवरती विविध देशांमधील पोलीस आणि गुन्हेगारांच्या माहितीसाठी अंतर्गत सहकार्यासाठी ही यंत्रणा काम करते. interpol ही जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना आहे. यात एकशे चौऱ्याण्णव देश सहभागी आहेत, ज्यात भारताचाही समावेश आहे. या अंतर्गत फौजदारी गुन्ह्यात सहभागी असलेल्या व्यक्तींची तपासणी, अतिरिक्त माहिती, ओळख, ठाव ठिकाणा मिळावयासाठी ब्लू कॉर्नर नोटीस जारी केली जाते. या इंटरपोलच्या माध्यमातून red, blue, black, orange, yellow, green, purple अशी नोटीसही जारी करण्यात येते. आता घायवळचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांना इंटरपोलची मदत घेणार आहे. त्यामुळे त्याचा शोध आता इंटरपोलकडूनही घेण्यात येणार आहे. Nilesh Ghaiwal विरोधात ब्ल्यू कॉर्नर आणि रेड कॉर्नर अशा दोन नोटीस जारी करण्यात आलेल्या आहे. त्यातील रेड कॉर्नर नोटीस ही इंटरपोलद्वारे फरार व्यक्तीला शोधण्यासाठी आणि अटक करण्यासाठी जारी केली जाते, ज्यात संबंधित गुन्हेगाराची संपूर्ण बायोमेट्रिक माहिती समाविष्ट आहे असते. तर ब्ल्यू नोटीस गुन्ह्यात सहभागी असलेल्या व्यक्तीची ओळख आणि त्याच्या कारवायांबद्दल अतिरिक्त माहिती गोळा करण्यासाठी ब्ल्यू नोटीस जारी केली जाते. यासोबतच इंटरपोलची येलो नोटीस ही बेपत्ता व्यक्ती आणि अल्पवयीन मुलांना शोधण्यासाठी मदत करते. स्वतःची ओळख पटवू न शकणाऱ्या व्यक्तींची ओळख पटवण्यामध्ये मदत करण्यासाठी देखील ही नोटीस जारी केली जाते. तर ब्लॅक नोटीसचा उद्देश सदस्य देशांमध्ये अज्ञात मृतदेहांची माहिती गोळा करण्यासाठी आहे. ग्रीन नोटीस ही देशातील गुन्हेगारीविरुद्ध गुप्त माहिती गोळा करण्यासाठी जारी केली जाते.
ऑरेंज नोटीस ही सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या घटनेबद्दल व्यक्ती, वस्तू किंवा प्रक्रियेबद्दल इशारा देण्यासाठी interpol जारी करतं. तर पर्पल नोटीस ही गुन्हेगारांच्या पद्धती, वापरलेली उपकरणं आणि लपवण्याच्या ठिकाणांबद्दल माहिती गोळा करण्यासाठी interpol पर्पल नोटीस जारी केली जाते. त्यामुळे आता Nilesh Ghaiwal विरोधात ब्ल्यू कॉर्नर आणि रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली आहे. आता interpol त्याचा शोध घेणार आहे. Nilesh Ghaiwal सोबतच त्याचा भाऊ सचिन घायवळ विरोधातही मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा भाऊ सचिन घायवळचाही पासपोर्ट रद्द करण्यात येणार आहे. घायवळ बंधूंचे पासपोर्ट रद्द करण्यासाठी पोलिसांनी न्यायालयात अर्ज दाखल केला आहे आणि लवकरच या प्रकरणावरती सुनावणी देखील होईल. त्यामुळे आता पुणे पोलीस लवकरच घायवळच्या मुसक्या आवळणार एवढं मात्र नक्की. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुर्तास इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.